गाव पातळीवर जेव्हा तळागाळात काम करायचं असतं, अशा वेळेस आम्हाला एच बी एन सी किट लागतं. अ, शून्य म्हणजे जन्माला आलेल्या बाळा बाळाचं दीड वर महिन्यापर्यंत आम्हाला होम म्हणजे घ- गृह पातळीवर त्याची काळजी घ्यायची असते, माता आणि बाळ. त्यासाठी आम्हाला जे साहित्य लागत होतं ते शासनाने दहा वर्षापूर्वी प्रोव्हाइड केलेलं होतं. ते सर्व साहित्य एकतर नादुरुस्त झालेलं होतं किंवा अ, म्हणजे हरवलेलं होतं. तर आता आम्हाला गरज असताना आम्ही आजूबाजूच्या बऱ्याचशा कंपन्यांकडे संपर्क केला. त्यावेळेस अ, ते काय आम्हाला अवेलेबल झाले नाहीत. पण आम्हाला नितीन सावंत दादांच्या ऑफिसमधून अ, एक कॉल आला की तुम्हाला जर काही तुमची समस्या असेल तर ती आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करू. तर त्यावेळेस आम्ही आमच्या एका आशाने तिथे संपर्क केला असता अ, आम्ही ते सांगितलं की असं असं आम्हाला किट हवं आहे. तर त्यांनी लगेच आम्हाला सांगितलं, तुम्ही ऑफिसला येऊन भेटा, आपण त्याच्यावर मार्ग काढूया. मग आम्ही एप्रिल महिन्यामध्ये ऑफिसला येऊन गेलो, दादांना सर्व लिस्ट वगैरे दिली आणि एकच फक्त टच करण्यासाठी एकदा भेटलो तर लगेच दादांनी ते आम्हाला किट सर्व अवेलेबल करून दिलं. त्याच्यामध्ये बी पी ऑपरेटिव्ह, शुगर मीटर, त्यानंतर अ, झोळीचा वजन काटा, अ, घड्याळ, छत्री, बॅग, बॅटरी, पुन्हा म- बाळाचं तापमान घेण्यासाठी लागलेला थर्मामीटर, सॅनिटायझर, ग्लोव्ज, असं सगळ्या प्रकारचं साहित्य त्यांनी एका शब्दावर आम्हाला अ, हे करून दिलं. त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. सर्व वावोशी पी एस सी सर्व आशांतर्फे आणि सर्व अगदी तळागाळातल्या सगळ्या माणसांतर्फे पण सांगेल, कारण हे जे इन्स्ट्रुमेंट आहे हे अगदी आदिवासी वाड्यापाड्यावरचं प्रत्येक बालकाला ते उपयोगाला येणार आहे. ते एक आशाला दिले पण ते संपूर्ण गावासाठी उपयोगाला येणार आहे. त्यामुळे अतिशय म्हणजे अगदी अंतकरणापासून त्यांचे धन्यवाद सर्व आशांतर्फे पण करते आणि वैयक्तिकरित्या पण करते. आणि सर्व माझ्या म्हणजे जो माझा एरियातला सर्व अं, काय म्हणतात लोक लोकवर्ग आहे किंवा गरीब गरजू जो गरीब गरजू त्याला सर्वांना ते उपयोगाला येणार आहे. त्यासाठी खूप खूप धन्यवाद.